तिथे फक्त असंच आहे की मी वयाने लहान आहे, मी कॅरेक्टर रोल करते, त्यामुळे असं आहे की मी जे काही बोलेन ते तसं नाही आहे गं, तसं नाही आहे गं, असं नव्हतं म्हणायचं गं, असं नाही गं, ती समजवण्याची पद्धत एक वेगळी होती, अशी होती तशी होती. ठीक आहे, समजवण्याची पद्धत वेगळी असू शकते, पण चार माणसांमध्ये हे स्टेटमेंट करणं चुकीचं आहे. समजवायचं आहे ना तर स्वतःच्या मेकअप रूममध्ये नेऊन बोला, हसी मजाकमध्ये, की कचऱ्यासारखी नको वागवा, जे करायचं आहे ते चांगलं कर, हे कर ते कर, जे ज्याची आवड आहे तुला ते कर वगैरे, हे बोलणं वेगळं आहे. चार लोकं आहेत जिथे इन्फ्लुएन्सर्स वेगळे आले, जिथे मीडिया आहे, जिथे हे आहे ते आहे, अशा लोकांसमोर तुम्ही मला डायरेक्ट म्हणताय. आणि मला माहीत होतं, मी डे वन पासून रडारवरतीच होते सगळ्यांच्या. मला माहिती आहे मी युनिक आहे. कुठलाही इव्हेंट असू देत किंवा काहीही असू देत, तन्वी कोलतेची वाट खूप जण बघत बसतात की आता ती कशी तयार होऊन येणार आहे. खूप लोक वाट बघतात, त्यामुळे जेलसी असेल काही लोकांची. आणि मला एवढं माहिती आहे, जिथे मी जाते तिथे मार्केट खाते. मी भलेही छोट्या गावातून आलेली असू देत, पण माझा ड्रेसिंग सेन्स चांगला आहे, माझं बोलणं चांगलं आहे, माझं मन चांगलं आहे, माझं सगळं चांगलं आहे, मी माणसं जोडते. पण तीच त्याच गोष्टी काही लोकांना नाही आवडत की एवढ्या एवढ्या कमी वेळात चांगला फेम, एवढ्या कमी वेळात चांगली माणसं. इवन मीडियावाले जरी आले ना तरी सगळे असे शोधत शोधत येऊन हग वगैरे करून मोकळे की कुठे होतीस तू अगं वगैरे वगैरे. जितकं त्यांना विचारत नसते तितकं मला विचारलं जात होतं. सो ते एक असू शकतं की अरे हम तो लीड है, हमें नहीं पूछते ये कौन है, इसको क्यों पूछते. म्हणून मी मला जो राग आहे ना एक प्रकारचा, लीड म्हणजे काही नसतं ग. असे कितीतरी लीड बघितले ज्यांना ऍक्टिंग नाही येत, पण ते लीड आहेत म्हणून त्यांना किंमत आहे. तुम्ही कॅरेक्टर शिवाय सीन उचलून दाखवा.
अगदीच.
आम्ही फिलर्स म्हणून आम्हाला नका यूज करू किंवा आमच्याकडे फिलर्स म्हणून नका बघू. तुम्हाला जर कानाखाली जरी मारायची असेल ना, तुम्ही लीड लीडमध्ये माराल का? नाही, तुम्हाला कॅरेक्टरच लागेल ना तो सीन उचलण्यासाठी. मग कॅरेक्टरची पण तेवढीच व्हॅल्यू करा. म्हणून मी सेटवरती आहे ना जास्तीत जास्त आर्टिस्ट सोबत घालवण्यापेक्षा मी माझ्या स्पॉट दादा, मेकअप दादा आणि हेअर दादा या या लोकांवरती एवढा जीव लावलाय की मी सिरियल सोडल्यानंतर पहिले कॉल मला स्पॉट दादांचे आलेत आणि ते लोक रडलेत की मॅम क्यू जा रहे हो. मी दिवाळी माझी आर्टिस्ट सोबत कधीच सेलिब्रेट नाही केली. माझ्या पाठीमागे पण कोणाला विचारा, चांगल्या आर्टिस्टला जे माझ्यासोबत चांगले होते त्यांना विचारा, जे नव्हते त्यांना विचारून उपयोगच नाही, सगळे माझ्याबद्दल निगेटिव्हच बोलणार. बट मी माझी दिवाळी आर्टिस्ट सोबत जरी साजरी नसेल केली ना, फराळ दे, हे दे, ते दे, नाही, मी माझी दिवाळी माझ्या सेटवरच्या कुत्र्यांसोबत, माझ्या स्पॉट दादांसोबत, माझ्या लाईट दादांसोबत, माझ्या सेटिंग दादांसोबत, माझ्या मेकअप दादांसोबत आणि हेअर दादा, जे एकदम मी त्यांना म्हणणार नाही की ते लोक खूप खाली आहेत आमच्या, नाही. मला असेच लोक आवडतात जे खूप दिखावा नाही करत. मला असे लोक नाही आवडत जेव्हा मीडिया आल्यानंतर त्यांचं रूप वेगळं असतं आणि मीडिया गेल्यानंतरचं त्यांचं रूप वेगळं असतं. मीडिया येण्याआधी तुम्ही आम्हाला विचारत नाही फॅन हवा का, पाणी हवं का, हे हवं का, ते हवं का. मीडिया आल्यानंतर का आम्ही अचानक हायलाईटमध्ये येतो, का दिसतो आम्ही तुम्हाला? बेटा ये चाहिए क्या, वो चाहिए क्या?
त्याच्या आधी तुम्हाला आम्ही दिसत नाही. मग हे सगळं मला दिखावा अजिबात आवडत नाही. त्यामुळे मी स्ट्रेट फॉरवर्ड होते तिथे सेटवरती. जे माझं बोलणं कोणाला आवडत नसेल. मी जशी स्पॉट दादांशी असते तशीच मी आर्टिस्ट सोबत असते.
पण ती मालिका सोडण्यामागे हे एकमेव कारण होतं?
नाही, एकमेव कारण नव्हतं. बघ, मला असं वाटत होतं तिथे माझी किंमत नाहीये आणि ठीक आहे, त्यांच्या दृष्टिकोनाने कदाचित नसेलही, पण माझं म्हणणं हेच आहे, आपण एक प्रोजेक्ट करतो तर आपण सगळ्यांना इक्वल लेवललाच बघितलं पाहिजे. सगळ्यांना. जसे माझ्यासाठी लीड सारखे आहेत तर माझ्यासाठी स्पॉट दादा आमचा सुशील पण सारखाच आहे. त्याला मला माझ्यासाठी तो स्पॉट दादा आणि मारुती दादा म्हण किंवा अ, बरेच आहेत स्पॉट दादा, इतके जवळचे आहेत, शिवा दादा वगैरे, की जसं मी म्हणते की मी त्यांचा जास्त विचार करते, समोरच्याचा विचार करते. तसं दिवाळीला सुट्टी मिळणार होती तर मी हा विचार केला की सगळेजण आता फॅमिलीकडे जातील, हे करतील ते करतील. सुशील जो वीस वर्षांचा आहे आमच्याकडे, वीस बावीस वर्षांचा, शिवादादा आहे वगैरे. सो मी म्हटले की आता हे लोक तर गावी जाऊ शकत नाही एक दोन दिवसांसाठी राजस्थान वगैरेला, तर काय करायचं? मी परमिशन काढली प्रोडक्शनकडून की मी घेऊन जाऊ शकते का बाहेर. आपण टाईम झोनला जातो, आपण गेम खेळतो वगैरे, त्या मुलांनी कुठे बघितलंय ग टाईम झोनमधलं बॉलिंग काय असतं, गेम्स काय असतात. सो मी परमिशन काढली, मी त्यांना घेऊन गेले मॉलमध्ये आणि त्यांना सगळं खेळायला वगैरे दिलं, बाहेर पॉपटेट्समध्ये वगैरे जाऊन आम्ही खाल्लं वगैरे.
हां.
तेव्हापासून त्यांचं असं झालं ना की ह्या मॅडम कोणतरी वेगळ्याच आहेत आणि एज सेम पडतं ना गं, तो बावीस वर्षांचा, मी पंचवीस, त्यामुळे त्यांना जर काही मदत लागली, कुठे काही दुखलं खुपलं तरी पण ते येऊन सांगणार की सिंचू मॅम, सिंचू मॅम ना ऐसा हुआ वैसा हुआ ये हुआ. बाकी कोणाशी ते एवढं जवळ कनेक्ट नव्हते करत. सो माझा एक हा स्वभाव होता की लीड आणि कॅरेक्टर्समध्ये किंवा स्पॉटमध्ये मी नाही हे बघायचे. प्लस एक असं होतं की डिरेक्शनमधून असेल, लाईक जर वेळ होतोय आपल्याला, तर वेळ होतोय म्हटल्यानंतर ज्या व्यक्तीमुळे वेळ होतोय ती जर लीडमध्ये येत असेल किंवा ती जर वर वरचढ असेल तर त्या व्यक्तीचं नाव प्रोडक्शनला कसं सांगणार? म्हणून मग आम्ही भाई पेल लो इनको, बता दो इनका नाम, यही लेट आई, इसको तो सीन ही नहीं आ रहा था, इसको तो इमोशन्स ही नहीं पकडने आ रहे थे, चढा यांच्यावरती, बोला यांना. मग हे नाव आमचं प्रोडक्शनकडे जाणार. मग प्रोडक्शनला माहीतच नसतं की यांच्यामुळे लेट झालाय की नाही, मग ते आम्हाला बोलणार.
हं.
सो हे व्हायचं असं की मोठमोठ्या कलाकारांवरती ब्लेम टाकू शकत नव्हते म्हणून आमच्यावरती येत होता. हे बऱ्यापैकी, हे मी आता उघड बोलतीये, बरेच लोक आहेत जे आम्ही एकत्र बसतो तेव्हा आम्ही याच गोष्टी बोलतो, त्यांच्यामध्ये तेवढे गट्स नसतील किंवा त्यांना प्रोजेक्ट करायचे आहेत पुढे म्हणून ते बोलणार नाहीत. पण माझं असं नाही आहे भाई, माझ्या आयुष्यात स्वामींनी दिलं तर मी पुढचे प्रोजेक्ट करेन, नाही मिळाले तरी पण मी सुखी आहे. पण मला जे नाही पटत ते नाही पटत.
ते असेल किंवा मला माझी जी फिगर आहे किंवा मी जशी आहे, मला माझ्यावरती बॉडी शेमिंग करणं, हा एक प्रकार आमच्या सेटवरती खूप जास्त पद्धतीने घडलेला आहे, ज्याच्यावरती मी कितीतरी वेळा सांगितलंय, माझ्यासोबत हे सगळं करायचं नाही. मी घरातून इकडे येताना अंगभर कपडे घालून येते की नाही, तुम्ही मला दिलेल्या कपड्यांवरती मी आता सिंचना म्हणून कॅरेक्टर प्ले करते, ती माझी चॉईस नाहीये साड्या अशा तशा घालणं. पण त्याच्यातून माझी फिगर दिसत असेल तर माझ्या फिगरवर कोणी बोलायचं नाही, ती मला देवाने दिली आहे, मी दाखवायला तुमच्यासाठी करत नाही. सो माझ्या बॉडीवरती पण बोललं गेलंय बऱ्याच वेळेस. असं पण बऱ्याच वेळेस झालंय की आम्ही सीन करतोय आणि मास्टर चालू आहे. सो असं बघ, समोर तुझ्या खूप मोठे मीडियावाले बसले तुझ्याच याच्या कॅटेगरीतले, सो तू थोडी नर्वस होतेस. सो स्टार्टिंग डेजमध्ये मी पण नर्वस होते की एवढे मोठे कलाकार आहेत यार, यांच्यासोबत मला करायचं आहे. आणि सो पहिले पहिले डेज माझे गेले नर्वसनेसमध्ये, पण असं नाही होत ना, तू पण त्याच्यामध्ये वर्चस्व मिळवतेस ना.
हं.
सो डे वन पासून आत्तापर्यंत जर माझ्यासोबत तेच होत असेल की मास्टरला मी गेली आणि जर परत माझ्यावरती जोक्स क्रॅक होत आहेत की बघ आता परत माती होणार आहे, बघ आता परत चुकणार आहे, बघ आता असंच होणार आहे, बघ आता तसंच होणार आहे, हे सारखं सारखं बोलून डिमोटिवेट करणं चुकीचं आहे ग. माणूस शिकतो प्रत्येक गोष्टीतून. मी काय तशीच राहिली आहे का बावळट? शिकली आहे ना म्हणून तर आत्तापर्यंत करते, अदरवाईज चेंज केली असती तुम्ही, जमत नसते ऍक्टिंग तर. सो त्यांचं असं होतं की काहीही असेल, सीन आला वगैरे तर डिरेक्शन कडून यायचं किंवा आर्टिस्ट कडून यायचं की कशाला रिहर्सल, चला पटपट टेक करूया, वेळ नाहीये वेळ नाहीये. तर पटकन डिरेक्टर कडून असं यायचं की तुमच्यासाठी नाही, आपल्याकडे काय माहिती आहे ना नमुना जो चुकणारच आहे, माहिती आहे आपल्याला, जो आत्ता आत्ता सुधारतोय वगैरे. सो हे तुम्ही नाही बोलू शकत मला, नमुना सुधारतोय वगैरे. मी काय बिघडले होते म्हणून इथे शिकायला आली आहे अकॅडमीमध्ये की मला आत्ता येत नाही म्हणून शिकवा मला. माझ्यात काहीतरी दम होता म्हणून मला चॅनलने सिलेक्ट केलं या कॅरेक्टरसाठी आणि मी म्हणून मी कॅरेक्टर प्ले करतेय. बरं हे पण नाही, आत्ता तुम्हाला जर का सीन या दिवसांमध्ये, या एका दिवसामध्ये इतके कंप्लीट करायचे सीन, हे आपल्याला माहिती आहे, टार्गेट आहे तुमचं.
हं.
जर दुसऱ्या आर्टिस्ट दुसऱ्या युनिटमध्ये अडकलेले असतील आणि तुम्हाला ते मिळत नाहीयेत, मग आता ब्लेम कोणावरती टाकायचा? म्हणून जर मी तिथे बसलीये तर पूर्ण सीन वाचून दाखवणं की हे बघ हे आहे, मग तुझं कॅरेक्टर ते आहे, मग डे वन पासून रिकॉल करणं मला न-, माझ्यासोबत नका करू. मला माहिती आहे माझं कॅरेक्टर काय आहे, मी दीड वर्ष करते ते कॅरेक्टर. सो माझ्यासोबत हे नका खेळू की प्रोडक्शन हेड आले विचारतायत की जर का, अरे का लेट होतंय तुम्हाला, अजून पुढचे सीन आहेत वगैरे, तर हे नाही बोलायचं की हिला सीन सांगत बसलो होतो, हिला समजतच नव्हता हा सीन वगैरे. सॉरी बॉस, मला सीन समजला होता, तुमच्याकडे रिझन नाहीये ढकलण्यासाठी की का लेट होतोय म्हणून. सो तुम्ही माझ्यावर नाही चढायचं, माझ्यावर नाही ढकलायचं की हे असं असं आहे. तर मी ऐकून घेणाऱ्यातली मुलगी नाही.
आणि जर वाटत असेल त्यांना की मी नवीन आहे, मी लहान आहे, त्यामुळे मी काही बोलणार नाही, त्यांना मी मै- पहिल्याच महिन्यात दाखवलं होतं की मी नवीन नाही, मी लहानसुद्धा नाही आणि मला कामाची गरज आहे म्हणून मी हात जोडून प्लीज मी ठीक आहे सर, मी ऐकेन तुमचं, प्लीज मला काढू नका, अशी करणारी मी मुलगी नाही आहे. मला एवढं कळतंय जे माझ्या नशिबात आहे ते मला कसंही करून मिळणार. स्वामी आहेत, स्वामी मला देणार. पण म्हणून मी एवढा अन्याय नाही सहन करू शकत की तुम्ही मोठ्या कलाकारांना काही बोलायचं नाही म्हणून तुम्ही लहान कलाकारांना बोलाल, त्यांच्यावरती सारखं ढकलाल.
ॲक्चुअली.
कारण काय होतं, हे जेव्हा असं होतं ना त्यामुळे सगळ्यांचंच मत चेंज होतं ग. प्रोडक्शनपासून मग ते प्रोड्युसरपर्यंत जाणार, मग ते चॅनलपर्यंत जाणार की ही मुलगी अशी आहे, तशी आहे, हे आहे, ते आहे. बाई माझं क्लिअर आहे फंडा, मी जर चुकीचं वागत नाही तर माझ्या नावाला डाग लावलेला मी सहन करणार नाही. मी चूक केली नाही तर मी ऐकून पण घेणार नाही, अशी मी मुलगी आहे. मी चूक केली ना तर मी खरं सांगते, मी मी स्पॉट दादांना पण जाऊन सॉरी म्हणते. सॉरी या दादा, मी कॉफी बोलले होते, तुम्ही अ, अ, चुकून चहा आणून दिलीत वगैरे असं काही असेल तरी सुद्धा मी काही चूक झाली मी सॉरी म्हणते.
हं, हं.
मी रागात असेल पटकन मी म्हणते नाही चाय असं म्हटलं तरी सुद्धा मी जाऊन सॉरी म्हणते त्यांना. सुशील सॉरी, मी रागात होते मगाशी, तू येऊन गेलास, मी चुकून तुला बोलले. हेअर दिदींना पण मी सॉरी म्हणते. मला सॉरी म्हणायला जड वाटतच नाही. मी सॉरी पण म्हणते, सगळं करते, झुकते पण जर चूक असेल तर. पण माझी चूक नसेल ना तर मला कोणीच बोलायचं नाही. मी कोणाचंच ऐकून घेणार नाही. मी दोन पैशाचं तुमचं खाल्लं नाही आहे ना, मग मी तुमचं ऐकून नाही घेणार, सॉरी. अशी मी आहे.
पण तन्वी, हे सगळं होत असताना अ- आता ना हल्ली बरेच कलाकार वोकल होतात किंवा ते सोशल मीडियावर पटकन पोस्ट टाकतात, पटकन व्हिडिओ टाकतात. असे काही म्हणजे अभिनेत्री आहेत किंवा असे काही मेल कलाकार सुद्धा आहेत ज्यांचे पैसे थकलेत किंवा स्टे सेटवर त्यांच्यासोबत वाईट होतं. तुला एकदाही नाही वाटलं की ॲटलिस्ट लाईव्ह येऊन बोलावं किंवा ॲटलिस्ट एखादी पोस्ट करावी, म्हणजे जेणेकरून तुझा त्रास जरा हलका झाला असता?
बघ, हे सगळं करावंसं मला सुद्धा वाटलं होतं, पण मी ज्या कलाकारांसोबत काम करत होते ती माझी फॅमिली आहे हे मला माहीत होतं. ज्या सिरियलने आज मला घडवलंय, ज्या सिरियलने मला सिंचनाचा रोल दिलाय किंवा ज्या सिरियलमुळे आज मला आयडेंटिटी मिळाली आहे, मी इतकी पण वाईट नाही आहे ग की मला माझ्यासोबत अन्याय झाला म्हणून मी चार लोकांना गोळा करेन आणि सांगेन की बघा माझ्यासोबत हे झालं, बघा माझ्यासोबत ते झालं.
हं.
मला माझ्या फॅमिलीसोबत हे करायचं नव्हतं. ही माझी फॅमिली आहे आहे. माझं माझ्या मम्मीसोबत पण खटके उडतात म्हणून मी सोशल मीडियावरती जाऊन सांगते का माझी मम्मी माझ्यासोबत अशी वागते. भांड्याला भांडं घासतं. पण माझं म्हणणं होतं की हे आतल्या आत पण सॉर्ट होऊ शकतं.
Correct, correct.
हे तुम्ही आतल्या आत सॉर्ट करा, तुम्ही सगळ्यांशी नीट वागा. प्रोडक्शनला पण माझं तेच सांगणं होतं की जर तुम्ही दिवाळीला म्हणा किंवा लग्नांना म्हणा, जर तुम्ही लीड्सला सुट्ट्या देताय ना, अहो मग आम्ही पण माणसंच आहोत की आम्हाला कुठे तुम्ही रोबोट म्हणून चार्जिंगला लावताय?
आम्हाला पण तुम्ही तसंच ट्रीट करा. आमचे आम्ही रोबोट्स नाही आहोत. आम्हाला पण आई-वडील आहेत, आम्हाला पण घरदार आहे, आम्हाला पण सणवार आहेत, आम्हाला पण जाऊ द्यात ना, आम्हाला पण स्पेंड करू द्यात. त्यांना मन आहे, आम्हाला पण मन आहे, आम्हाला बॅटरी नाही आहे. सो तुम्ही असं नका एकदम एकदम घाण वागू आमच्याशी की आम्ही तुम्ही आम्हाला घेतलंय पर डेने म्हणून आम्ही घरदार विसरायचं, सणवार विसरायचं, असं नाही होत.
हं.
तुम्ही असं नाही करू शकत कोणाशी. सो माझं बेसिक हेच त्यांना बोलणं होतं डे वन पासूनचं, की आम्ही अचानक तर नाही सांगत आहेत ना सर मला सुट्टी हवी आहे म्हणून उद्या. आम्ही एक दीड महिना आधी सांगतोय, तर प्लीज आम्हाला सुट्टी द्या. सो हे जेव्हा देत नव्हते ना, तेव्हा ही चिडचिड चिडचिड जास्त व्हायला लागली. मग मी चिडचिड करायचे, पण मला वाटायचं की सॉर्ट होईल हे, बट ते सॉर्ट नाही झालं जी अपेक्षा होती.
हं.
मग माझं असं झालं की त्यावर मी का बोलू, कशासाठी बोलू, ठीक आहे एक चान्स देऊया, व्यवस्थित होईल, व्यवस्थित होईल, व्यवस्थित होईल. अगदी सिरियल सोडल्यानंतर सुद्धा मी कोणालाच कॉन्टॅक्ट नाही केला गं, की माझ्यासोबत हे झालंय म्हणून. बरं हे पण माझ्या मनात होतं की ही सिरियल सोडल्यानंतर जर मी नेक्स्ट कुठला प्रोजेक्ट घेतेय तर मला हे लोक निगेटिव्ह पोर्ट्रे करतील उद्या उठून, की हिला नवीन प्रोजेक्ट आलेला म्हणून हिने सिरियलवरती ॲलिगेशन्स लावले आणि सिरियल सोडली.
हं, हं.
याचा पण मी विचार नाही केला. म्हटलं ठीक आहे बोलू देत, मला कोणाला प्रूव्ह नाही करायचंय. मला माहिती आहे मी कशी आहे, माझ्या फॅमिलीला माहिती आहे मी कशी आहे, मला लोकांना नाही सांगायचं मी कशी आहे आणि मी सिरियल का सोडली. ना मला सिरियलचा लॉस करायचा आहे. सिरियलला पैसे खूप लागलेत, सिरियल व्यवस्थित चालू देत. मी बाजूला पडल्या बाजूला झाल्याने त्यांचं काही बरं वाईट होऊ नये, त्यांची सिरियल्सचा टी आर पी उतरू नये असं मला वाटत होतं. म्हणून मी कोणाकडे काही जाऊन कॉन्ट्रोवर्सीमध्ये नाही पडले किंवा मीडियाला बोलावून काही नाही केलं.
हं.
वाटत तर खूप होतं बोलावं, कदाचित तेच माझ्याबद्दल काहीतरी उलटं करतील, पण तरी पण मी तेच म्हटलं की ठीक आहे, आपल्याला एवढं पण वाईट नाही व्हायचं एखाद्याच्या लाईफमध्ये की त्यांचे पैसे लागले आणि त्यांची सिरियल ही होईल ती होईल, म्हणून मी तो चान्स दिला होता आणि डावललं होतं.
हं.
बट सिरियल सोडल्यानंतर सुद्धा माझ्या पाठीमागे जर कोणी बोलत असेल ना, तेवढ्यासाठी मला हे सांगायचं आहे की सिरियल मी नवीन प्रोजेक्टसाठी नाही सोडली. मला त्रास एक दीड वर्ष होत होता हे मी सारखं सांगून सुद्धा जर माझ्यासाठी कोणी स्टँड नाही घेतला, just because I am character artist आणि माझा कोणी विचार नाही करत आहे, तर सॉरी बॉस, मग जिथे माझा विचार केला जात नाही आहे तिथे मी सिरियल सोडतीये.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.